राज्यासह सांगली महापालिका क्षेत्रात कोरोनाचे पेशंट सापडल्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी काळजी घ्यावी, गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळावे, अफवांवर विश्वास ठेवू नये, लक्षणे दिसल्यास तपासणी करून घ्यावी. दरम्यान कोरोनाचा प्रादुर्भाव वाढल्यास शासनासह जिल्हा प्रशासनाचीही पूर्ण तयारी झाली असून सर्व हॉस्पिटल तयारीत राहण्याचे आदेश देण्यात आल्याचेही जिल्हाधिकारी डॉ.राजा दयानिधी यांनी म्हटले आहे.
नमस्कार, सर्व सांगली जिल्हा रहिवाशांना माझा नमस्कार. आज सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखालील बैठकी झालेली आहे कोविडच्या संदर्भात. यामध्ये मी सर्व जिल्हावासियांना नम्रपणे सांगू इच्छितो की कुठलाही पॅनिक करायचं गरज नाही आहे, परंतु सतर्क करणं आणि अलर्ट राहणं आवश्यक आहे. सध्या तरी आपल्याकडे केसेस अजून आपल्याकडे नाही आहे, जिल्ह्यामध्ये सापडले नाही, तरी पण येणाऱ्या दिवसामध्ये आणि आता मागच्या 7-8 दिवसापासून जे ट्रेंड होतो आहे त्याच्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाच्या सर्व तयारी झालेली आहे. याद्वारे मी सर्व नागरिकांना एकच मी विनंती करतो की पहिला अफवावरती कोणताही विश्वास ठेवू नये आणि फक्त ते फक्त शासनाकडून आलेल्या अधिकृत माहितीवरती तुम्ही विश्वास ठेवावा. सेकंड, शक्यतो आपला गर्दीच्या ठिकाणी टाळावा आणि आपला कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर जे आहे त्याच्या पालन आपण स्वतः करावा, स्वइच्छाने करावा. आणि तिसरं, कोणताही तुम्हाला लक्षण सापडला असेल तर जवळच्या केंद्रामध्ये जाऊन आपण टेस्ट करावा. आणि सध्याच्या ठिकाणी आपला जे व्हेरियंट आहे आणि सध्या जे आहे ते माइल्डच आहे, सो देअरफॉर कोणताही पॅनिक करायची गरज नाही. परंतु आपल्याकडे एनफ तयारी करायचं म्हणून जिल्हा प्रशासनाकडनं सर्व हॉस्पिटलची जी आढावा घेऊन आपण त्यांना तयारी करण्याबाबत सूचना केलेली आहे. मोस्ट लाईकली त्याच्या गरज पडणार नाही, परंतु जर गरज पडला तर शासन सतर्क आहे. तर याद्वारे सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते, येणारे हॉलिडेज आणि लाँग विकेंडच्या दिवसामध्ये थोडं केअरफुल राहावा, गर्दी टाळावा आणि कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर तुम्ही पालन करावा. Thank you.